बीडमध्ये आज वाल्मिक कराड यांना न्यायालयात आणलेलं होतं. केजमध्ये त्यांना सकाळी नेण्यात आलेलं होतं. मात्र तिथून बीडच्या सत्र न्यायालयात त्यांना हजर करण्यात आलेलं होतं. मात्र हजर करतानाच मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी बीड न्यायालयामध्ये ठेवण्यात आलेला होता. मात्र यामध्ये काही घटना घडेल असं वाटलं नव्हतं. मात्र ज्यावेळेस न्यायालयाची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर वाल्मिक कराड यांना बाहेर आणण्यात आलं, मात्र यामध्येच मोठा गोंधळ पाहायला मिळाला. वाल्मिक कराड यांना व्हॅनमध्ये बसून नेण्यात आल्यानंतर या ठिकाणी कार्यकर्त्यांनी वाल्मिक कराड यांच्या विरोधात घोषणाबाजी या ठिकाणी केलेली आहे व वाल्मिक कराड यांना फाशीची शिक्षा करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी केलेली पाहायला मिळते. मात्र याच वेळेला या ठिकाणी पूर्णपणे गोंधळ निर्माण झाला. जवळपास शेकडो कार्यकर्ते घोषणाबाजी करत बाहेर निघले आणि यामध्ये पोलिसांची धांदल या ठिकाणी उडाली. मात्र काही वेळानंतर पोलिसांनी आणि या सगळ्यामध्ये जर पाहायला गेलं तर अनेक शेकडो पोलीसवाले होते. सगळीकडून जर पाहायला गेलं तर ह्यांना सावरण्याचा प्रयत्न करत होते, मात्र हे सावरायला गेले नाही. मात्र अनेक कार्यकर्त्यांना जेरबंद केलेला आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट हेमा पिंपळे देखील असतील, त्यांना देखील या ठिकाणी पोलीस ठाण्यामध्ये नेण्यात आलेलं आहे. मात्र आता यामध्ये पुढं नेमकं काय होतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र या संतोष देशमुख हत्याकांडामध्ये हा सगळा मोठा गोंधळ या ठिकाणी आता बीड शहरातील न्यायालय परिसरामध्ये झालेला आहे. त्यामुळं आता नेमकं पुढं काय ह्या प्रकार काय होतोय, नेमकं न्यायालय अजून काय पुढं निर्णय घेतो हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.